सोलापूरच्या सर्वांगीण विकासाचे पालकत्व घेतलेल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरकरांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या पंधरवड्यात सोलापूर मुंबई विमानसेवेची भेट दिली आहे. पंधरा ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बंगळुरू विमानसेवा सुरू होत आहे, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी शुक्रवारी दिली.
सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे. खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे. विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठपुराव्यातनं सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल. केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतर सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर, त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने व्हीजीएफ देखील मंजूर झाला होता. गणेशोत्सवाच्या काळात वर्षा निवासस्थानी आम्ही व अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधर अण्णा मोहोळ यांची त्या ठिकाणी भेट झाली होती. त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या पंधरा दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती. आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी केलेली आहे.
सोलापुरातून मुंबईसाठी विमानसेवा सुरू व्हावी याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. याबाबत केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या दिल्ली येथील कार्यालयातील अनेक बैठका झाल्या. नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवात देखील आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई येथील वर्षा या शासकीय निवासस्थानी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी चर्चा केली होती.
आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी केलेली आहे. आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे. फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल, लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो. पुनश्च एकदा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचा मी मनापासून खूप खूप आभार मानतो, कारण का ते स्वतः दिल्लीला यासाठी जाऊन पाठपुरावा करून आलेले आहेत आणि सततचा त्यांचा झालेला फॉलोअप, त्यामुळेच हा सोलापूर विमानसेवेचा प्रश्न आज निकाली लागलेला आहे. यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब व विशेषतः ज्यांनी सोलापूरवर भरभरून प्रेम केलं असं केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.